एकेकाळी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे ज्येष्ठ समाजसुधारक अण्णा हजारे आणि दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्यातील अंतर काही केल्या कमी होण्याचे नावच घेत नाहीये. Arvind Kejriwal यांनी माझा अपेक्षाभंग केल्याची खंत अण्णा हजारे यांनी बोलून दाखवली. आपचे नेते संदीप कुमार यांची पदावरून हकालपट्टी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर अण्णा हजारे यांनी हे वक्तव्य केलं आहे. Arvind Kejriwal यांच्याकडून मला खूप अपेक्षा होत्या. राजकारणात प्रवेश केल्यानंतर Arvind Kejriwal राजकारणाला तसेच अनेक राजकीय नेत्यांना वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून ठेवली होती. परंतु आता आपमधले अनेक नेते हे वेगवेगळ्या प्रकरणात अडकत चालले आहेत. त्यामुळे माझ्या अपेक्षेचा भंग झाला असल्याची खंत अण्णा हजारे यांनी बोलून दाखवली. त्याचप्रमाणे Arvind Kejriwal यांनी आम आदमी पक्षांमध्ये स्वच्छ चरित्राच्या व्यक्तींनाच प्रवेश द्यायला हवा होता असंही अण्णा हजारे यांनी यावेळेस बोलून दाखवले. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.